आंबट गोड चवीचा असा चविष्ट पदार्थ आज आपण बनवलेला आहे. तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. नक्की तुम्ही रेसिपी घरी ट्राय करा आणि स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या.
नमस्कार, आज आपण पोह्यांपासून खूप छान नाश्ता बनवणार आहोत, खूप चवदार. या ठिकाणी बघा, मी ह्या वाटीने जे आहे 2 वाटी पोहे घेतले होते आणि ते स्वच्छ साफ करून भिजत घातले आहेत. 5 मिनिट झाले मी यांना भिजत घातलेले आहे. तर आपण यांना आता काढून घेऊयात. ह्याच्यातलं आपलं सगळं पाणी असं पिळून काढायचं आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, पोहे आपण पाण्यातून बाहेर काढले आहेत पिळून. आणि आता काय करायचं आहे, हाताने असं पूर्ण दाबून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी त्याचं बारीक भुगा केल्यागत करायचं आहे. तुम्हाला जेवढे बारीक चुरता येतील हे पोहे तेवढे चुरण्याचा प्रयत्न करा. हे बघा, हे चुरून घेतलेले आहे आपण छानपैकी. आणि या ठिकाणी बघा, मी एक कैरी घेतलेली आहे, धुवून घेतली आहे तिला पण. आणि हिला काय करायचं, आपल्याला सालासकटच हे करायचं आहे. आणि कैरी शक्यतो आंबट नका घेऊ, गोड घ्या, म्हणजे मुलांना पण आवडेल, आंबट नाही लागणार. याच्यामध्ये आपण किसून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, मी अर्धी कैरी खिसलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अख्खी पण खिसून घ्या, नाहीतर पण जास्त परत हे झालं तर पूर्ण आंब्याचीच टेस्ट येईल. हा छोटासा मसाला घालत आहे बघा मी त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये वाटून. या ठिकाणी लसूण घेतला आहे, हिरवी मिरची, धणे आणि अद्रक आहे. तुम्हाला या ठिकाणी हिरवी मिरचीचा वाटणाचा वापर नसेल करायचा, हिरवी वाटणाचा, तुम्ही लाल मिरची पावडर पण घालू शकता. हे बघा, याच्यामध्ये मी ना साधारणतः 2 चमचे असतील एवढी साखर घालत आहे, कारण कैरी थोडीशी आंबट असते आणि साखर गोड असते आणि मग हिरवी मिरची तिखट असते. तर आंबट गोड तिखट या तिघांचं प्रमाण जेव्हा एकत्र येतं ना तेव्हा पदार्थाला खूप चव येते. हे बघा, हे वाटण जे आहे थोडं जाडसर वाटलेलं आहे आणि तुम्हाला साखर जर नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि याच्यामध्ये आपण काढून घेऊयात मसाला. या ठिकाणी बघा, जिरे घालत आहे कुस्करून, थोडीशी हळद, थोडीशी लाल मिरची पावडर. आपण वाटणामध्ये हिरवी मिरची वाटलेलीच आहे तरी पण थोडंसं टाकत आहे. धना पावडर, हिंग आणि मीठ जे आहे आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. आणि या ठिकाणी बघा, उभा चिरलेला कांदा आहे तो असा घालत आहे. उभा चिरलाय पण तो पण पातळ असा चिरलेला आहे. सोबत बारीक चिरलेली कोथिंबीर. या ठिकाणी बघा, 1 वाटी जे आहे मी ज्वारीचे पीठ घालत आहे आणि 1 वाटी बघा बेसन पीठ घालत आहे. ज्वारीचे पीठ आणि बेसन पीठ हे दोघांची चव इतकी छान लागते ना, त्याच्यामुळे मी हे दोन्ही पीठ एकत्र केले आहेत. आणि आता आपलं हे सगळं जे आहे मिश्रण हे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे. पाणी जे आहे तुम्हाला लागेल तसं तुम्ही ह्याच्यामध्ये टाकत राहा. आणि हा पदार्थ इतका सुंदर लागतो ना, आंबट गोड चवीचा इतका सुंदर लागतो हा पदार्थ. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणि कैरी टाकल्यामुळे त्याची चव अजून वाढते. हे बघा, इतपत आपल्याला असं पातळ ठेवायचं. आणि बघा, संपूर्ण परिवाराला 2 टायमाचा नाश्ता होईल इथपर्यंत आपलं हे बॅटर झालेलं आहे. या ठिकाणी बघा, आपण तवा ठेवलेला आहे गॅसवरती आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपण हे टाकून घेणार आहोत आणि त्याला असं पसरून घ्यायचं. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता, लहान मोठ्या. याच्यावर बघा आपल्याला झाकण झाकायची काही आवश्यकता नाही आहे. आणि याच्यामध्ये कैरी असल्यामुळे इतकं छान लागतं ना चवीला हे, तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये ज्वारीचं पीठ नसेल घालायचं तर तुम्ही या ठिकाणी मैदा वापरू शकता किंवा रवा वापरू शकता.
आणि याच्यामध्ये तुम्ही भाज्या पण टाकू शकता दुसऱ्या, शिमला मिरची, गाजर, बटाटा असं तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. पण हे कैरीना जरूर टाका, कैरीमुळे ना ह्या पदार्थाची टेस्ट जी आहे ना ती डबल होती आहे. हे बघा वरतून सुकलेलं आहे थोडंसं, तर आपण याला पलटी करून घेऊयात. हे बघा किती छान दिसत आहे. त्या ठिकाणी तुम्ही तूप, बटर पण लावू शकता. आणि तुम्हाला जर ह्याच्यामध्ये पोहे नसेल टाकायचे तर पोह्याची तुम्ही डायरेक्ट रवा पण टाकू शकता, रव्यापासून पण हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. मी पलटी करून पण घेतलेला आहे आणि दोन्ही साईडनी छान असा भाजून घेतलेला आहे.
हे बघा आपला पोह्यांपासून आणि कैरीपासून बनवलेला पदार्थ तयार आहे आणि चवीला इतका सुंदर लागतो. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Thank you.